नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राष्ट्रीय उत्पन्न हे प्रकरण बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण प्रस्तावना विचारात घेऊ. आर्थिक सिद्धांतामध्ये राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना जी आहे ती संकल्पना महत्त्वाची मानली झाले मानली जाते किंवा असं देखील म्हटलं जातं, राष्ट्रीय उत्पन्न ही संकल्पना समग्रलक्षी अर्थशास्त्राचा मुख्य अभ्यास विषय देखील आहे. कारण का राष्ट्रीय उत्पन्नाच्या संकल्पनेमध्ये एकूण घटकांचा विचार जो आहे तो त्या ठिकाणी केला जातो. म्हणून समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास महत्त्वाचा मानलेला आपल्याला दिसून येतो. कारण का राष्ट्रीय उत्पन्न हे देशाच्या आर्थिक विकासाचे मोजमाप करणारे एक महत्त्वाचं साधन म्हणून पाहिलं जातं. कारण का बघा, अर्थव्यवस्थेतील जे काही विविध क्षेत्र आहेत त्या विविध क्षेत्रातील आर्थिक घडामोडीचं मूल्यमापन जे आहे ते मूल्यमापन आपल्याला या राष्ट्रीय उत्पन्नाच्या प्रक्रियेद्वारे सहजपणे लक्षात येतं. किंवा देशाचा आर्थिक विकास जो आहे तो आर्थिक विकास साधण्यासाठी राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना जी आहे ती महत्त्वाची मानलेली आहे. म्हणजेच सरकारला जर देशाचा आर्थिक विकास साधायचा असेल आणि त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची जी काही ध्येय धोरणे आखावी लागतात त्या ध्येय धोरणाच्या निश्चितीकरणासाठी राष्ट्रीय उत्पन्न हे संकल्पना जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून त्या ठिकाणी आर्थिक सिद्धांतात राष्ट्रीय उत्पन्नाच्या संकल्पनेला महत्त्वाचे स्थान जे आहे ते स्थान प्राप्त झालेलं आपल्याला दिसून येतं. आणि साहजिकच आता तुम्हाला जसं सांगितलं की राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास जो आहे तो समग्र लक्ष अर्थशास्त्रामध्ये केला जातो. मग एकंदरीत मग आपल्याला राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय हे देखील माहीत असणं गरजेचं आहे. तर सर्वसाधारणपणे राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे एका आर्थिक वर्षामध्ये उत्पादित झालेल्या वस्तू आणि सेवांचं बाजारभावानुसार मोजमाप केलेलं मूल्य म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न होय, असं आपण सर्वसाधारणपणे राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या जी आहे ती त्या ठिकाणी केली जाते. आता एकंदरीत हे राष्ट्रीय उत्पन्न ही संकल्पना जी आहे ती संकल्पना एक व्यापक अर्थाने विचारात घेतली जाते. कारण का राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास जो आहे तो अभ्यास हा समग्र लक्ष अर्थशास्त्रामध्ये केला जातो. आणि या राष्ट्रीय उत्पन्नावरून देशाची आर्थिक स्थिती कशा पद्धतीची आहे ती आपल्याला या संकल्पनेवरून समजत असते. म्हणजे एक प्रकारे असं आपण म्हणू की राष्ट्रीय उत्पन्न हा एक प्रकारे आरसा आहे. कोणाचा? तर देशाचा. म्हणजे ज्या पद्धतीने आपलं प्रतिबिंब आपण आरशामध्ये पाहिल्यानंतर आपल्याला सहजपणे दिसून येतं, म्हणजे आपण कसे दिसतो, कसं राहे, म्हणजे आपलं राहणीमान जे आहे ते राहणीमान आपल्या आरशाच्या माध्यमातून सहजपणे समजण्यास मदत होत असते. तसंच देशाच्या बाबतीमध्ये किंवा राष्ट्राच्या बाबतीमध्ये राष्ट्रीय उत्पन्न ही भूमिका बजावतं. म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न हे एक प्रकारे देशाचा आरसा म्हणून त्या ठिकाणी पाहिलं जातं. कारण का देशाच्या आर्थिक विकासाची प्रगती, आर्थिक विकासाची गती जी आहे ती ती कशा पद्धतीची आहे ही राष्ट्रीय उत्पन्नावर आपल्याला सहजपणे समज समजत असतं. आणि त्यानुसार जे काही वेगवेगळ्या प्रकारचे ध्येय धोरणं आहेत ते ध्येय धोरणं निश्चित करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका जी आहे ती म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नाची आहे. कारण का राष्ट्रीय उत्पन्न कमी आहे का जास्त आहे याच्यावर आपल्याला म्हणजे शासनाला वेगवेगळ्या प्रकारचे ध्येय धोरणं आखण्याकरता मदत जी आहे ती होत असते. म्हणून त्या ठिकाणी एका वर्षाच्या कालावधीमध्ये अर्थव्यवस्थेत उत्पादित केलेल्या आणि उपलब्ध असलेल्या वस्तू आणि सेवांना किंवा वस्तू आणि सेवांचा प्रवाह म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न होय, अशी थोडक्यात व्याख्या त्या ठिकाणी केली जाते. मला थोडक्यात राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, तर देशात उत्पादित केलेल्या सर्व वस्तू आणि सेवा चं पैशात व्यक्त केलेलं मूल्य म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न होय असं देखील म्हटलं जातं. किंवा अर्थशास्त्रात किंवा अर्थशास्त्रज्ञाच्या दृष्टिकोनातून जर राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय याचा जर विचार त्या ठिकाणी आपण केला तर देशाच्या आर्थिक विकासाचा निकष म्हणून या ठिकाणी किंवा आर्थिक विश्लेषणाचं एक साधन म्हणून त्या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्नाची मोजणी ही महत्त्वाची ठरलेली आपल्याला दिसून येते. किंवा असं देखील म्हटलं जातं की देशाच्या समग्र आर्थिक कामगिरीचं मूल्यमापन जे आहे ते मूल्यमापन हे राष्ट्रीय उत्पन्नाच्या माहितीच्या आधारे आपल्याला त्या ठिकाणी करता येतं. किंवा देशातील एकूण उत्पादन जे आहे आणि एकूण उत्पन्न जे आहे ते उत्पन्न म्हणजे एकूण उत्पादन आणि एकूण उत्पन्न यांची गणना करून ती आधार सामग्री सरकारला त्या ठिकाणी देण्याचं काम ह्या राष्ट्रीय उत्पन्नाच्या संकल्पनेमध्ये आपल्याला करता येतं. म्हणजे एक देशाला एक आधार म्हणून त्या ठिकाणी या राष्ट्रीय उत्पन्नाच्या संकल्पनेकडे पाहिलं जातं. किंवा या आधार सामग्रीचा उपयोग जो आहे तो उपयोग करून सरकार देशाच्या महत्तम आर्थिक कल्याणासाठी जे काही ध्येय धोरणं निश्चित करते ते राष्ट्रीय उत्पन्नाच्या संकल्पनेवर त्या ठिकाणी करत असते. म्हणजे भारतामध्ये जर आपण बघितलं तर एकोणीसशे पंचावन्न पासून राष्ट्रीय उत्पन्नाचं <coughs> मोजमाप करण्याचं काम जे आहे ते मोजमाप करण्याचे काम किंवा जबाबदारी जी आहे ती केंद्रीय सांख्यिकीय संघटनेकडे त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे त्यालाच आपण म्हणतो सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन, म्हणजे केंद्रीय सांख्यिकीय संघटनेकडे हे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचं काम किंवा गणण्याचं काम जे आहे ते दिलं गेलेलं आहे. तर हे झाली थोडक्यात राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना किंवा राष्ट्रीय उत्पन्नाची प्रस्तावना. आता राष्ट्रीय उत्पन्नाचा आपल्याला अर्थ आणि व्याख्या त्या ठिकाणी विचारात घ्यायची आहे.
तर अर्थ किंवा व्याख्येमध्ये आपण पहिल्यांदा अर्थ विचारात घेऊ की सर्वसाधारणपणे दरवर्षी देशात उत्पादित होणाऱ्या वस्तू आणि सेवांचं मूल्य म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न होय. म्हणजेच काय, तर एका वर्षात आर्थिक प्रक्रियापासून किंवा आर्थिक क्रियापासून राष्ट्राला वेगवेगळ्या मार्गाने जे उत्पन्न मिळते त्याला आपण म्हणतो राष्ट्रीय उत्पन्न. मग यामध्ये खंड असेल, वेतन असेल, व्याज असेल, नफ्याच्या स्वरूपामध्ये मिळालेलं उत्पन्न असेल, त्या किंवा जे काही उत्पादन घटक आहेत म्हणजे भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक, या उत्पादन घटकांना जे काही मोबदले द्यावे लागतात ते म्हणजे कोणते, खंड, वेतन, व्याज आणि नफा या सारख्या स्वरूपामध्ये मिळ उत्पादन घटकांना मिळणारे जे काही मोबदले आहेत त्या मोबदल्यांचा समावेश ह्या राष्ट्रीय उत्पन्न या संकल्पनेमध्ये केला जातो. मग थोडक्यात काय, तर देशात एका वर्षाच्या कालावधीत उत्पादित झालेल्या किंवा उत्पादित होणाऱ्या सर्व अंतिम वस्तू आणि सेवांचे पैशातील मूल्य म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न होय. हा झाला राष्ट्रीय उत्पन्नाचा अर्थ. आता व्याख्या जर आपण त्या ठिकाणी विचारात घ्यायची म्हटलं तर जसेच आपण मग ढोबळमानाने व्याख्या बघितली की एका वर्षाच्या कालावधीत उत्पादित झालेल्या किंवा उत्पादित केलेल्या सर्व वस्तू आणि सेवांचं बाजारभावातील बाजारभावानुसार काढलेलं मूल्य म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न होय. परंतु आपण अर्थ काही अर्थतज्ञांच्या व्याख्या त्या ठिकाणी विचारात घ्यायच्या आहेत. तर पहिली आपल्याला त्या ठिकाणी विचारात घ्यायची आहे व्याख्या ती म्हणजे डॉक्टर मार्शल यांनी, कारण का ही व्याख्या जी आहे ती व्याख्या त्या ठिकाणी प्रसिद्ध व्याख्या म्हणून या व्याख्येकडे पाहिलं जातं. तर त्यांनी त्या ठिकाणी काय व्याख्या सांगितलेली आहे की प्रतिवर्षी मानवी श्रम आणि भांडवलाच्या मदतीने, म्हणजे प्रतिवर्षी मानवी श्रम आणि भांडवलाच्या साह्याने नैसर्गिक साधन सामग्रीचा वापर करून मूर्त आणि अमूर्त वस्तू व सेवांचे निव्वळ उत्पादन केले जाते त्याला राष्ट्रीय उत्पन्न असे म्हटलं जातं. बघा, प्रतिवर्षी मानवी श्रम आणि भांडवलाच्या साह्याने नैसर्गिक साधन सामग्रीचा वापर करून मूर्त आणि अमूर्त वस्तू आणि सेवांचे निव्वळ उत्पादन केले जाते त्याला राष्ट्रीय उत्पन्न म्हटलं जातं. हे डॉक्टर मार्शल यांनी व्याख्या केलेली आहे. त्यानंतर पिगू यांची व्याख्या त्या ठिकाणी विचारात घेतली तर पिगू राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या अशी करतात की त्यांच्या मते समाजाच्या वस्तुनिष्ठ उत्पन्नाच्या ज्या भागाची पैशात मोजदाद करता येते असा भाग म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न होय. बघा, समाजाच्या वस्तुनिष्ठ उत्पन्नाच्या ज्या भागाची पैशात मोजदाद करता येते असा भाग म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न होय.
आणि या उत्पन्नामध्ये निव्वळ विदेशी उत्पन्न जे आहे ते समाविष्ट केलेलं असतं. ही त्या ठिकाणी प्राध्यापक पिगू यांची व्याख्या आहे. त्यानंतर प्राध्यापक फिशर यांनी देखील राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या केली आहे. तर त्यांनी अशी व्याख्या केलेली आहे की राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे एका वर्षाच्या काळात राष्ट्राच्या निव्वळ उत्पादनापैकी जो भाग प्रत्यक्षपणे उपभोगासाठी वापरला जातो असा भाग होय. फिशर यांच्या म्हणण्यानुसार काय की राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे एका वर्षाच्या काळा कालावधीत राष्ट्राच्या निव्वळ उत्पादनापैकी जो भाग प्रत्यक्षपणे उपभोगासाठी वापरला जातो असा भाग म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न होय. आता या फिशर यांच्या मताचा जर आपण त्या ठिकाणी विचार केला किंवा व्याख्येचा त्या ठिकाणी अर्थ विचार घेतला तर ते काय म्हणतात की वार्षिक उत्पादनामध्ये किंवा एका आर्थिक वर्षामध्ये, मग आर्थिक वर्ष आपण जर भारताचं घेतलं तर साधारणतः एक वर्ष असतं, मग एका वर्षाच्या काळा काळामध्ये उत्पादित झालेल्या निव्वळ उत्पादनापैकी जो भाग प्रत्यक्षपणे उपभोगासाठी वापरला जातो त्याला म्हटलं जातं राष्ट्रीय उत्पन्न होय. म्हणजेच आर्थिक वर्ष मग एक एप्रिल ते एकतीस मार्च हे भारताचं आर्थिक वर्ष आहे. मग या आर्थिक वर्षामध्ये उत्पादित झालेल्या निव्वळ उत्पादनापैकी जो भाग आपण प्रत्यक्षपणे उपभोगासाठी वापरणार आहात त्याला राष्ट्रीय उत्पन्न म्हटलं जातं, असं फिशर यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. मग ह्या फिशर यांच्या मतानुसार जर विचार त्या ठिकाणी केला तर वार्षिक उत्पादनापेक्षा वार्षिक उपभोगावरून राष्ट्रीय उत्पन्न जे आहे ते सहजपणे आपल्याला ठरविता येतं. किंवा असं देखील म्हटलं जातं की देशातील लोकांचे आर्थिक कल्याण जे आहे ते आर्थिक कल्याण हे राष्ट्रीय उत्पन्नावरती अवलंबून आहे. आणि या राष्ट्रीय उत्पन्नाच्या स्थितीवरून किंवा राष्ट्रीय उत्पन्नावरून त्या भागातील किंवा त्या देशातील लोकांचं उपभोगाची राहणीमान पातळी जी आहे ती राहणीमान पातळी देखील आपल्याला या राष्ट्रीय उत्पन्नामधून सहजपणे समजत असते. अशा पद्धतीने या ठिकाणी फिशर यांनी या राष्ट्रीय उत्पन्नाच्या संकल्पनेबाबतीमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय उत्पन्न समितीची एकोणीसशे अठ्ठेचाळीस जर आपण व्याख्या विचारात घेतली तर ते असं म्हणतात की राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे एखाद्या विशिष्ट कालखंडात निर्माण करण्यात आलेल्या वस्तू आणि सेवांचे दुहेरी मोजदाद होऊ न देता केलेलं मापन म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न होय. म्हणजे ही भारतीय राष्ट्रीय उत्पन्न समिती जी आहे जी एकोणीसशे अठ्ठेचाळीसची, त्या समितीने व्याख्या केलेली आहे की एखाद्या विशिष्ट कालखंडात निर्माण करण्यात आलेल्या वस्तू आणि सेवांचं दुहेरी मोजदाद न होता, त्याला आपण म्हणतो दुहेरी मापन टाळून केलेलं मापन म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न होय. तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्नाची प्रस्तावना, राष्ट्रीय उत्पन्नाचा अर्थ आणि व्याख्या त्या ठिकाणी आपण विचारात घेतलेली आहे. यानंतर पुढला भाग जो आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये. तर पहिलं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न ही समग्रलक्षी संकल्पना आहे. आता राष्ट्रीय उत्पन्न ही संकल्पना जी आहे ते आपण प्रस्तावनेमध्येच विचार घेतलं की आर्थिक सिद्धांतात राष्ट्रीय उत्पन्न या संकल्पनेला महत्त्वाचं स्थान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे किंवा समग्रलक्षी अर्थशास्त्राचा मुख्य अभ्यास विषय म्हणून राष्ट्रीय उत्पन्न या संकल्पनेकडे पाहिलं जातं. म्हणून राष्ट्रीय उत्पन्न ही संकल्पना समग्रलक्षी संकल्पना म्हणून त्या ठिकाणी गणलेली आहे. कारण की या समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये किंवा राष्ट्रीय उत्पन्न या संकल्पनेमध्ये केवळ एका भागाचा किंवा एका वस्तूचा किंवा एका सेवेचा विचार त्या ठिकाणी केला जात नाही, तर पूर्ण संपूर्ण देशामध्ये एका आर्थिक वर्षामध्ये उत्पादित झालेल्या जेवढ्या काही वस्तू आणि सेवा असतील त्यांच्या पैशामध्ये व्यक्त केलेलं मूल्य जे आहे ते मूल्य म्हणून त्या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्न म्हणून गणलं जातं. म्हणून त्या ठिकाणी समग्रलक्षी अर्थशास्त्राचा दृष्टिकोन हा समुच्चयात्मक असल्या कारणामुळं राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास या अर्थशास्त्रामध्ये केला जातो. म्हणजेच विशिष्ट काळातील अर्थव्यवस्थेच्या कामगिरीचं राष्ट्रीय उत्पन्नाच्या आकडेवरून आपल्याला सहजपणे कल्पना जी आहे ती येऊ शकते. म्हणून राष्ट्रीय उत्पन्न ही समग्रलक्षी संकल्पना आहे हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य राष्ट्रीय उत्पन्नाचं सांगितलं जातं. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य सांगितलं जातं ते म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न ही प्रवाही संकल्पना आहे. म्हणजेच राष्ट्रीय उत्पन्न ही संकल्पना किंवा राष्ट्रीय उत्पन्न हा साठा नसून तो प्रवाही संकल्पना आहे. ज्या पद्धतीने आपण नदीपात्र नदीतील जे काही वाहणारं पाणी आहे ते वाहणारं पाणी आपण उपसलं किंवा बाजूला काढून घेतलं तर त्याच्या प्रवाहामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही. तसंच हे राष्ट्रीय उत्पन्नाच्या बाब म्हणजे देशाच्या अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये राष्ट्रीय उत्पन्नाचं आहे. म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नातला काही भाग आपण काढून घेतो, म्हणजे जसं आपण म्हणतो की उपभोगावरती खर्च करतो, तरी देखील राष्ट्रीय उत्पन्न जे आहे ते राष्ट्रीय उत्पन्न हे चालूच असतं. म्हणजे जसं नदीचं पाणी जसं नितांतपणे त्या ठिकाणी किंवा सतत चालू असतं, तसंच देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना देखील आहे. म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नापैकी आपण काही भाग जरी खर्च केला किंवा काही भागाचा जरी आपण उपभोग घेतला तरी देखील राष्ट्रीय उत्पन्नाची प्रक्रिया ही किंवा त्याचा प्रवाह जो आहे तो प्रवाह त्या ठिकाणी सततपणे चालू असतो. याचबरोबर प्रत्यक्षात उत्पादन झालेल्या वस्तू आणि सेवांचा समावेश हा राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जातो. म्हणजेच काय की एका वर्षाच्या काळात उत्पादित झालेल्या जेवढ्या काही वस्तू आणि सेवा असतील त्या सेवांचा प्रवाह म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न म्हणून गणला जातो. कारण का राष्ट्रीय उत्पन्न जे आहे ते राष्ट्रीय उत्पन्न सतत चालणारी प्रक्रिया त्या ठिकाणी आहे, त्याचा खंड कधीही होत नाही. हा राष्ट्रीय उत्पन्न जे आहे ते कमी अधिक प्रमाणामध्ये होऊ शकतं, परंतु राष्ट्रीय उत्पन्नामध्ये खंड पडला असं कधीही होऊ शकत नाही. त्यानंतर तिसरं वैशिष्ट्य सांगितलं जातं ते म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे पैशात व्यक्त केलेलं मूल्य. राष्ट्रीय उत्पन्न जे आहे, आज आपण व्याख्या जरी आपण मार्शलची व्याख्या बघितली किंवा फिशरची व्याख्या बघितली किंवा पेगुनची व्याख्या जरी बघितली तर त्याच्यामध्ये महत्त्वाची संकल्पना जी आहे ते म्हणजे पैसा. कारण का राष्ट्रीय उत्पन्न नेहमी पैशामध्येच व्यक्त केलं जातं आणि म्हणजे ज्या वस्तू आणि सेवांना पैशाच्या स्वरूपामध्ये मूल्य किंवा विनिमय मूल्य असतं अशाच वस्तू आणि सेवांचा समावेश हा राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जातो किंवा करावा लागतो. ज्या वस्तू आणि सेवांना तुम्ही पैसामध्ये व्यक्त केलेलं केलेलं नाही किंवा केल करता येत नाही अशा वस्तू आणि सेवांचा समावेश हा राष्ट्रीय उत्पन्नामध्ये करता येत नाही. थोडक्यात काय तर ज्या विनामूल्य आपल्याला सेवा मिळालेल्या आहेत त्या विनामूल्य सेवांचा समावेश हा राष्ट्रीय उत्पन्नामध्ये आपल्याला करता येत नाही. कारण का राष्ट्रीय उत्पन्नाचा आपण अर्थच किंवा व्याख्याच विचारात घेतलेला आहे की एका आर्थिक वर्षामध्ये उत्पादित झालेल्या वस्तू आणि सेवांचं बाजारभावानुसार काढलेलं मूल्य किंवा पैशात व्यक्त केलेलं मूल्य म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न होय. म्हणून त्या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्न जे आहे ते नेहमी पैशामध्येच व्यक्त केलं जातं. कारण का त्या आर्थिक वर्षामध्ये उत्पादित झालेल्या जेवढ्या काही वस्तू असतील किंवा जेवढ्या काही सेवा असतील त्या सर्व सेवांना विशिष्ट असं मूल्य त्या ठिकाणी किंवा विनिमूल्य मूल्य जे आहे ते मूल्य त्या वस्तूचं किंवा सेवेचं निश्चित केलं जातं आणि त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्नामध्ये त्याचा समावेश जो आहे तो केला जातो. त्याशिवाय म्हणजे वस्तूचं मूल्य किंवा विनिमय मूल्य निश्चित केल्याशिवाय त्या वस्तूचा आणि सेवांचा राष्ट्रीय उत्पन्नामध्ये समावेश करता येत नाही. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्नात फक्त अंतिम वस्तू आणि सेवांचाच सेवांच्या मूल्यांचा समावेश त्या ठिकाणी केला जातो. आता लक्षात घ्या, आपण भारतीय राष्ट्रीय उत्पन्न समितीने जी काही एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये व्याख्या केलेली आहे राष्ट्रीय उत्पन्नाची, ती काय सांगित सांगते किंवा त्या व्याख्येमध्ये त्याचा अर्थ त्या ठिकाणी दडलेला आहे. बघा, म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे भारतातील राष्ट्रीय उत्पन्न समितीने व्याख्या काय केलेली आहे की एखाद्या विशिष्ट कालखंडामध्ये निर्माण करण्यात आलेल्या वस्तू आणि सेवांचं दुहेरी मोजमाप न होता माप केलेलं मापन म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न होय. म्हणजेच राष्ट्रीय उत्पन्नात फक्त अंतिम वस्तू आणि सेवांच्याच मूल्यांचा समावेश त्या ठिकाणी केला जातो. आता हे कशासाठी की दुहेरी मोजमाप जे आहे ते दुहेरी मोजमाप टाळण्यासाठी राष्ट्रीय उत्पन्नाचे मापन करताना फक्त अंतिम वस्तू आणि सेवांच्याच मूल्यांचा समावेश त्या ठिकाणी केला जातो. म्हणजे कच्च्या मालाचं मूल्य जे आहे ते मूल्य या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये गृहीत धरलं जात नाही. उदाहरणार्थ बघा, साखरेचं मूल्य ज्यावेळेस आपण निश्चित करतो किंवा साखरेचं मूल्य निश्चित करत असताना ऊसाचं मूल्य जे आहे ते मूल्य त्या ठिकाणी विचारात घेतलेलं असतं, कारण का साखरेच्या किमतीमध्ये ऊसाचं मूल्य जे आहे ते त्याच्यामध्ये मोजलेलं असतं. म्हणजे जसं आज आपण बघतो की पस्तीस रुपये किलो साखर आहे, म्हणजे ज्या अर्थी पस्तीस रुपये किलो साखर आहे हा काय आहे, अंत म्हणजे साखर जी आहे ती साखर ही अंतिम वस्तू आहे. मग ते साखर तयार करण्यासाठी जे लागणारे इतर जे काही मध्यम वस्तू आहेत, मग समजा ऊस असेल किंवा त्या ऊस गाळप करण्यासाठी येणारा जो काही खर्च असेल तर सर्व खर्चाचा समावेश हा पस्तीस रुपयाच्या किमतीमध्ये समावेश त्याचा केलेला असतो. किंवा जर आपण समजा शर्टची किंमत जर विचारात घेतली तर शर्टची किंमत समजा दोनशे रुपये आहे, मग याचा अर्थ शर्ट ही अंतिम वस्तू आहे. त्यात शर्ट तयार करण्याकरता जे काही लागणारे जे काही मध्यम वस्तू आहेत त्या मध्यम वस्तूंचा किमतीचा समावेश हा त्या शर्टच्या किमतीमध्ये म्हणजे त्या दोनशे रुपयाच्या किमतीमध्ये आलेला असतो. म्हणून त्या ठिकाणी दुहेरी मोजमाप टाळण्यासाठी केवळ ज्या काही अंतिम वस्तू आहेत त्या अंतिम वस्तूंचा समावेश हा त्या ठिकाणी केला जातो. म्हणून त्या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्नात फक्त अंतिम वस्तू आणि सेवांचाच मूल्यांचा समावेश हा राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जातो. हे देखील एक महत्त्वाचं वैशिष्ट्य त्या ठिकाणी सांगितलं जातं. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे एकूण निव्वळ मूल्य होय. आता राष्ट्रीय उत्पन्नात वस्तू आणि सेवांचं मूल्य गृहीत धरलं जातं. आता वस्तू आणि सेवा तयार करण्याकरता जे इतर घटक वापरलेले आहेत किंवा जे उत्पादन घटक वापरलेले आहेत त्याच्यामध्ये खास करून जर आपण बघितलं तर भांडवली वस्तू मोठ्या प्रमाणात वापरल्या गेल्या असतील तर भांडवली वस्तूंचा वापर केल्यामुळे त्या भांडवली वस्तूंची थोड्याफार प्रमाणामध्ये झीज होत असते. मग तो झीज खर्च जो आहे किंवा त्याला आपण म्हणतो घसारा, हा घसारा खर्च जो आहे तो खर्च या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजला जात नाही. म्हणजे उत्पादन प्रक्रियेमध्ये भांडवली वस्तूंचा वापर झाल्यामुळे भांडवली वस्तूंची होणारी जी काही झीज आहे ती झीज म्हणजे त्याला आपण म्हणतो घसारा, हा घसारा राष्ट्रीय उत्पन्नामधून काय केला जातो, वजा केला जातो. म्हणजेच मग जे तुम्हाला मिळालेलं उत्पन्न असेल त्या उत्पन्नामधून घसारा खर्च वजा केल्यानंतर निव्वळ राहिलेली रक्कम जी आहे ती रक्कम म्हणजे काय, तर राष्ट्रीय उत्पन्न होय. उदाहरणार्थ समजा दोनशे रुपये उत्पन्न आहे, तर दोनशे रुपये उत्पन्नाकरता जो काय तुम्ही घसारा खर्च आहे तो घसारा खर्च समजा आपण म्हणू की पाच रुपये बाजूला काढून ठेवला किंवा एक रुपया बाजूला काढून ठेवला तर एकशे नव्याण्णव रुपये हे तुमचं काय झालं म्हणजे देशाचं निव्वळ उत्पादन झालं. म्हणजे भांडवली वस्तूंचा वापर केल्याबद्दल जी काय होणारी झीज आहे किंवा जो काही घसारा खर्च आहे तो घसारा खर्च बाजूला काढल्यानंतर जी निव्वळ रक्कम शिल्लक राहते ते म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न होय.
त्यानंतर पुढलं एक वैशिष्ट्य सांगितलं जातं ते म्हणजे निव्वळ विदेशी उत्पन्नाचा समावेश हा राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जातो. म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करताना आंतरराष्ट्रीय व्यापाराची संकल्पना जी आहे ती संकल्पना विचारात घेत असताना निव्वळ विदेशी उत्पन्न जे आहे ते निव्वळ विदेशी उत्पन्नाचा समावेश हा राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जातो. म्हणजे आयात आणि निर्यात याच्यामध्ये काही वेळेस आपण काही वस्तूंची आयात देखील करत असतो आणि काही वस्तूंची निर्यात देखील करत असतो. मग अशा वेळेस त्या ठिकाणी निव्वळ विदेशी उत्पन्न जे आहे त्या निव्वळ विदेशी उत्पन्नाचा समावेश त्या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्नामध्ये केला जात असतो. हे देखील एक राष्ट्रीय उत्पन्नाचा महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगितलं जातं आणि ते देखील बाजारभावानुसार राष्ट्रीय उत्पन्न जे आहे ते मोजलं जातं. उदाहरणार्थ समजा भारत आणि अमेरिका या दोन राष्ट्रामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार चालू आहे. मग काही वेळेस आपण भार भारतातून काही वस्तू निर्यात देखील करतो आणि भारताला लागणाऱ्या काही काही वस्तू आपण अमेरिकेतून आयात देखील करत असतो. मग या आयात केलेल्या वस्तू आणि निर्यात केलेल्या वस्तू यांच्यामधली जी काही तफावत आहे ती तफावत म्हणजे निव्वळ विदेशी उत्पन्न होय. म्हणजे समजा आपली निर्यात जास्त असेल आणि आयात कमी असेल, मग ह्या निर्यातीमधून आपल्याला समजा असं आपण गृहीत धरू की दोनशे रुपयाची आपण निर्यात केलेली आहे आणि शंभर रुपयाची आयात केलेली आहे. तर मग आयात केलेलं जे काही मूल्य आहे ते किती आहे? शंभर रुपये. आपण निर्यात किती कितीचं केलेलं आहे? तर दोनशे रुपयाचं. मग दोनशे रुपयामधून शंभर रुपये वजा करायचे, उरलेली रक्कम म्हणजे शंभर रुपये. मग हे आपलं काय झालं? निव्वळ विदेशी उत्पन्न झालं. कारण का आंतरराष्ट्रीय व्यापार ज्यावेळेस होतो त्या त्या भागामध्ये किंवा त्या त्या देशामध्ये जे चलन अस्तित्वात आहे त्या चलनामध्येच त्याचं मूल्य जे आहे ते मूल्य आपल्याला द्यावं लागतं. म्हणून त्या ठिकाणी अमेरिकेमध्ये जर आपला व्यापार झाला असेल तर अमेरिकेकडून आपल्याला काय मिळणार? दोनशे डॉलर त्या ठिकाणी मिळणार. त्या बदल्यामध्ये आपण शं समजा शंभर डॉलर आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे आहेत, म्हणजे उरले शंभर डॉलर. मग हे शंभर डॉलर म्हणजे आपलं हे निव्वळ विदेशी उत्पन्न त्या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्नामध्ये गणलं जायचं. म्हणजे दोनशे रुप दोनशे डॉलर राष्ट्रीय उत्पन्नामध्ये मोजायचे नाहीत, कारण का आपण शंभर डॉलरचे काय केलेलं आहे? आयात देखील केलेलं आहे. म्हणून उरले जे काही रक्कम आहे ती रक्कम त्या ठिकाणी म्हणून त्या ठिकाणी निव्वळ विदेशी उत्पन्नाचा समावेश त्या ठिकाणी केला जातो. त्यानंतर वित्तीय वर्ष म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न नेहमी वित्तीय वर्षामध्येच त्या ठिकाणी मोजलं जातं. राष्ट्रीय उत्पन्नाची गणना जी आहे ती गणना नेहमी विशिष्ट कालावधीसाठी किंवा विशिष्ट कालावधीमध्येच त्या ठिकाणी केली जाते आणि सर्वसाधारणपणे हे वित्तीय वर्षासाठी असते. म्हणजे भारताचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस भारताचं वित्तीय वर्ष जे आहे ते एक एक एप्रिल ते एकतीस मार्च त्या ठिकाणी आहे. प्रत्येक देशामध्ये हे वित्तीय वर्ष जे आहे ते वेगवेगळं आहे, जे की भारतामध्ये एक एप्रिल ते एकतीस मार्च आहे.
तर नेहमी भारताचा जर आपण त्या ठिकाणी विचार करतो, त्यावेळेस भारताचं राष्ट्रीय उत्पन्न ह्या एक एप्रिल ते एकतीस मार्च या वित्तीय वर्षामध्येच गणलं जातं आणि जे की त्याचा कालखंड हा विशिष्ट कालखंड म्हणजे कोणता, तो एक वर्षाचा कालखंड आहे. ह्या एका वर्षाच्या कालखंडामध्ये जेवढ्या काही अंतिम वस्तू आणि सेवा तयार झालेल्या असतील आणि त्याला पा पैशामध्ये व्यक्त केलं असेल तर ते मूल्य हे राष्ट्रीय उत्पन्नामध्ये गणलं जातं. तर अशा पद्धतीने राष्ट्रीय उत्पन्नाचा अर्थ, व्याख्या आणि राष्ट्रीय उत्पन्नाची काही वैशिष्ट्य आज आपण बघितलेले आहेत. यानंतरचा भाग जो आहे तो उद्याच्या लेक्चरला आपण विचारात त्या ठिकाणी घेऊ.